नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बघा, जिल्हा नियोजन समिती मार्च 2024 पासून आजतागायत 268 कोटीच्या विकास कामाची हलगर्जीपणा केल्यामुळे शहराचा विकास झाला नाही आणि हे विकास व्हावा म्हणून वंचित बहुजन आघाडीने बेमुदत अमरण उपोषण, साखळी उपोषण या ठिकाणी ठेवलेलं आहे. या साखळी उपोषणाचा हेतू नेमका काय आहे ते आपण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला आणि आमदारकीचे उमेदवार या ठिकाणी आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तशाच पद्धतीनं या उपोषण स्थळावर कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते काम करत असणारे सर्वच या ठिकाणी उपोषण स्थळी आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीचं हे आंदोलन आहे ते त्यांना विचारूया. सर, नाव सांगा तुमचं आणि पद सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले, मी जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी पक्षाचा धाराशिव जिल्हा.
हां
तर मागील 18 महिन्यापासून जिल्हा नियोजन समितीचे जे काही काम आहे 268 कोटींचे, त्या सर्व विकास कामांना माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी स्थगिती देऊन ते सर्व कामे थांबवण्यात आलेले आहेत.
हां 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 बर
आणि या गोष्टीला जवळपास 18 महिने झालेले आहेत.
बरोबर.
268 कोटींचं जर आपण व्याज बघितलं या 18 महिन्याचं तर 40 कोटी रुपये होत आहे. मध्यंतरी यांच्या काहीतरी पक्षाच्या विविध वाटाघाटी आपापसात व्यवस्थित न झाल्यामुळं ही स्थगिती देण्यात आलेली आहे, असं आमच्या प्राथमिक निरीक्षणाखाली आहे, समजतंय आम्हाला.
डिकले म्हणला का तुम्ही?
हां, डिकले.
डिकले साहेब, मध्यंतरी या लोकांच्या कमिशनमुळे, काही राजकीय लोकांच्या कमिशनमुळे हे कामं रखडले गेले. हे मी काम आणले, मला त्याचा कमिशन मिळालं पाहिजे. दुसरा म्हणतो मी काम आणले, मला कमिशन मिळालं पाहिजे. या दोघांच्या वादामध्ये धाराशिव शहराचा विकास रखडला आहे असं ही विरोधकाचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
आमचंही तेच मत आहे, आम्ही देखील विरोधकच आहेत.
हां
त्यामुळं आमचं स्पष्ट मत आहे, यांच्या वाटाघाटीमुळं संबंध जिल्ह्याला त्यांनी वेठीस धरलेलं आहे विनाकारण, आणि या वेठीस धरलेला असल्यामुळं सगळे कामं शहरातले थांबलेले आहेत, जिल्ह्यातले थांबलेले आहेत, गावातले थांबलेले आहेत.
बर हां
268 कोटी म्हणजे काही कमी रक्कम होत नाही.
बर.
त्यामुळं आपल्या आठवडी बाजाराचा प्रश्न आहे, तुमच्या इथल्या केर कचऱ्याचा प्रश्न आहे, जिल्ह्यातल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, स्टेट हायवेंचा, तुमच्या सगळ्याच नगरपालिकेच्या अंतर्गत जे रस्ते येतात त्यांचा प्रश्न आहे. ह्या सगळे प्रश्न थांबलेले असल्यामुळं यांच्या वाटाघाटीत तुर्तास मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मिटवाव्यात अर्जंटमध्ये.
म्हणजे मी काय म्हणतो, ही सर्वसामान्य जनतेच्या मतावर निवडून येतात.
हो,
आणि कमिशनसाठी यांचा सर्वसामान्य माणसाचा विकास रखडतात.
हो,
हे माणसं गुन्हेगार आहेत का नाही सांगा बरं?
100% गुन्हेगार आहेत.
हां,
आणि त्यावर आम्ही जे विरोधी पक्षातील खासदार आमदार जिल्ह्यातून निवडून गेलेले आहेत त्यांनासुद्धा आम्ही प्रश्न केला, तुम्ही 18 महिने झालं शांत का बसलायत, त्या ठिकाणी न्यायालयात दाद का मागितली नाही?
बरोबर. बर,
तर त्यांचं म्हणण्यात आलं की बाबा त्यांना रिप्लाय देताना त्यांनी आम्हाला आता लेखी आश्वासन दिलं आहे की आता 15 दिवसात जर स्थगिती उठवून दिलेलं आहे.
नाही नाही, हे आता लेखीचा विषय नाही, लेखीचं आश्वासन ठीक आहे आजचं, पण आज 18 महिन्यामध्ये कोण दोन बोके आहेत की त्या दोन बोक्यामुळे शहराचा विकास रखडला आणि या दोन बोक्याच्या कमिशनसाठी, यांच्या वादासाठी सर्वसामान्य माणसाचा जीव गमावा लागला.
हो हो हो.
शहरामध्ये एक पोरग खड्ड्यामध्ये मेलं, म्हणजे विकास रखडला. यासाठी तुमचे वंचित बहुजन आघाडी पुढच्या काळामध्ये काय करणार?
वंचित बहुजन आघाडी आम्ही प्रभावीपणे या येणाऱ्या निवडणुका लढवणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही हेच सांगणार आहे, हे दोन बोक्याचं नाव घेऊन आम्हाला आमची तोंड खराब करायची नाही प्रथम.
खरंय खरंय खरंय. हां हां
त्यामुळं आम्ही पूर्ण ताकदीनिशी या निवडणुका येणाऱ्या सामोरं जाणार आहोत. आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद दिलं तर या दोन बोक्यांपासून कुठंतरी जिल्ह्याला सुटका मिळेल आणि पर्यायी व्यवस्था जिल्ह्याला एक चांगल्या प्रकारे उभा करून देऊ पुढच्या ह्याच्यामध्ये.
साहेब, जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही?
नाही, ते जिल्हा संघटक आहेत, मी जिल्हा
बरं सर, माझं हे म्हणायचं आहे बाबा, मध्यंतरी पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक यांनी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना आदेशित केलंय की 8 दिवसामध्ये या कामाला सुरुवात करा.
हो हो.
8 दिवस होऊन गेले, अजूनही कामाला सुरुवात झाली नाही. तुम्ही नगरपालिकेच्या शिवच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेणार?
शिवजे प्रशासनाची काही चूक नाही.
बर, हां,
हे बोके जसे नाचवितील तसं प्रशासन नाचायला लागले. हे तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही, आपण पहिल्यापासून इथं राहतोय करतोय. हे दोन बोक्यानं ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे प्रशासन उड्या मारते. त्यामुळं ह्या निधीला जर कोण जबाबदार असते तर ह्या जिल्हा नियोजन समितीमध्ये जेवढे सदस्य येतात तेवढे जबाबदार आहेत ह्याला, आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
आज तुम्हाला कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलास दादा यांनी पत्र दिले म्हणाला, काय मत आहे त्या पत्रामध्ये, काय म्हणलंय त्यांनी?
हो हो हो. पत्रामध्ये त्यांनी असं म्हणलंय की येणाऱ्या 15 दिवसात जर स्थगिती उठवली गेली नाही तर आम्ही कोर्टात त्या ठिकाणी न्यायालयात जाऊ असं आश्वासित करतो, असं पत्र त्यांनी आम्हाला वंचित बहुजन आघाडी पक्षाला दिलंय.
हां, मग तुमची भूमिका काय आता
आमची भूमिका आहे, एक लोकप्रतिनिधी आहेत ते धाराशिवचे, त्यामुळं त्यांच्या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत, त्यामुळं त्यांच्यावर विश्वास ठेवून 15 दिवसाची मुदत काही जास्त नाही, तात्पुरता आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत त्यांच्यावर विश्वास ठेवून. जर ते स्थगिती उठवली नाही किंवा ते स्थगिती उठली नसताना जर ते कोर्टात गेले नाहीत तर पुनश्च त्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने आंदोलन आम्ही छेडू.
सांगा, नाव अजून एकदा सांगा.
उपोषण. ॲडव्होकेट डिकले प्रणित शामराव.
हे प्रणित डिकले साहेब आहेत, धाराशिव शहरामध्ये मला वाटतं कळंब मतदारसंघामध्येच तुम्ही होता ना?
धाराशिव मतदारसंघ.
कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये हे उमेदवारी लढवलेली आहेत आमदारकीची आणि तळमळ चांगल्या पद्धतीने आहे. सर्वसामान्याच्या हितासाठी वंचित बहुजन आघाडी बहुजन समाजासाठी लढणारी ही संघटना, हे पक्ष आणि प्रकाशजी आंबेडकरावर पूर्ण देशाचा विश्वास आहे की खरं बोलणं, डुप्लिकेट बोलणे नाही, समाजाच्या हितासाठी पाहिजे ते करणार, अशीच भूमिका धाराशिवाच्या विकासासाठी आज वंचित बहुजन आघाडीनं घेतली. 268 कोटीचे विकास कामं रखडलेत, ते जोपर्यंत कामं होणार नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरचे आंदोलन छेडण्यासाठी कधीच मागं पडणार नाही, ही भूमिका आहे. पण आज कळंब धाराशिव या मतदारसंघाचे आमदार कैलास दादा पाटील यांनी त्यांना पत्र दिले, आश्वासित केले, जर 15 दिवसामध्ये कामाची सुरुवात नाही झाली तर मी स्वतः न्यायालयात जाऊन या शहरासाठी पुढे पाऊल टाकणार आहे आणि हे कामं करून देणार आहे. तुम्ही हे साखळी उपोषण मागं घ्यावं अशा पद्धतीची विनंती केली आणि ते उपोषण मागं घेणार आहेत कैलास दादा यांच्यावर विश्वास ठेवून. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये जर धाराशिव विकासासाठी कार्य नाही केलं, काम चालू नाही केलं आणि न्यायालयामध्ये जर कैलासदादा नाही गेले तर पुन्हा अजून उपोषणाला बसण्यासाठी वंचित बहुजन आघाडी तयार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होतं ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि सर्वसामान्यांच्या अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.